नमस्कार मित्रमैत्रिणींनो, welcome to Book Hunger channel. आजकालच्या या धकाधकीच्या आणि धावपळीच्या काळात बऱ्याच जणांना आपली वाचनाची आवड बाजूला ठेवावी लागते आणि म्हणूनच मी पुस्तकप्रेमींसाठी घेऊन आली आहे Audiobooks आणि तेही फ्रीमध्ये. चला तर मग ऐकूयात. पुस्तकाचे नाव शूद्र पूर्वी कोण होते, प्रकरण पाचवे, आर्यांचा परस्परांतील संघर्ष, पॉईंट 5. तैत्तिरीय ब्राह्मणात विश्वोत्पत्तीसंबंधी खालील उल्लेख आहे. तैत्तिरीय ब्राह्मण 2291. प्रथम हे विश्व काहीच नव्हते. आकाश, पृथ्वी, हवा यापैकी काहीच अस्तित्वात नव्हते. त्याला नस्तित्वाच्या अवस्थेतून बाहेर पडण्याची इच्छा झाली. तेव्हा त्याने निश्चय केला, मी अस्तित्वात येवो. ते संतप्त झाले. त्याच्या संतप्तपणापासून धूर निघाला. ते पुन्हा संतप्त झाले. त्याच्या संतप्तपणापासून प्रकाश तयार झाला. ते पुन्हा संतप्त झाले. त्याच्या संतप्तपणापासून ज्योत तयार झाली. ते पुन्हा संतप्त झाले. त्याच्या संतप्तपणापासून किरणे तयार झाली. ते पुन्हा संतप्त झाले. त्याच्या संतप्तपणापासून ज्वाला तयार झाल्या. ते पुन्हा संतप्त झाले. ते मेघाप्रमाणे गोठून गेले. त्याने आपले मूत्राशय रिकामे केले. त्यामुळे समुद्र उत्पन्न झाले. म्हणून समुद्राचे पाणी पित नाहीत, कारण ते समुद्राला जन्मस्थानाप्रमाणे लेखतात. म्हणून प्राणी उत्पन्न होण्याच्या अगोदर प्रथम पाणी बाहेर पडते. त्यानंतर दशहोत्री उत्पन्न झाला. प्रजापती हा दशहोत्री होय. त्याच्या संतप्तपणाची शक्ती थोर आहे व त्यामुळे प्राणीमात्रांची उत्पत्ती झाली. याबद्दलचे ज्ञान ज्याला आहे व जो त्या शक्तीची आराधना करतो तो आयुष्यात यशस्वी होतो. पाणी म्हणजेच ते. प्रजापती रडत रडत म्हणाला, जर माझा जन्म कोणत्याही प्रकारचा आधार नसलेल्यापासून झाला तर माझा जन्म कोणत्या कार्याकरता झाला? जे पाण्यात पडले त्याची पृथ्वी झाली, त्याला त्याने पुसून टाकले, त्याची हवा झाली. ज्याला त्याने पुसून वर फेकले त्याचे आकाश झाले. ज्या परिस्थितीमुळे तो रडला त्यापासून दोन जगाला रोदसी हे नाव प्राप्त झाले. याचे ज्ञान ज्याला आहे त्याच्या घरात ते रडत नाही. हा या जगाचा जन्म आहे. या जगाचा असा जन्म झाला याचे ज्याला ज्ञान आहे त्याला दुःखाची पीडा होत नाही. त्याने पृथ्वीला आधार केले. पृथ्वीला आधार केल्यानंतर त्याला इच्छा झाली, मला संतती होवो. त्याने घोर तपश्चर्या केली. त्याला गर्भ राहिला. त्याने आपल्या पोटापासून असुर उत्पन्न केले. त्याने असुरांना मातीच्या भांड्यातून दूध प्यायला दिले. त्याने आपले शरीर दूर भिरकावून दिले. अंधार उत्पन्न झाला. त्याला इच्छा झाली, मला संतती होवो. त्याने घोर तपश्चर्या केली. त्याला गर्भ राहिला. त्याने आपल्या लिंगापासून सजीव प्राणी उत्पन्न केले. म्हणून त्यांची संख्या फार आहे, कारण त्याने त्यांना आपल्या लिंगापासून उत्पन्न केले. त्याने त्यांना लाकडाच्या भांड्यातून दूध पाजले.
त्याने आपले शरीर दूर भिरकावून दिले. चंद्रप्रकाश पडला. त्याला इच्छा झाली, मला संतती हो. त्याने घोर तपश्चर्या केली. त्याला गर्भ राहिला. त्याने आपल्या काखेतून ऋतू उत्पन्न केले. त्याने चांदीच्या भांड्यातून त्यांना लोणी पाजले. त्याने आपले शरीर दूर भिरकावून दिले. दिवस व रात्र यांना जोडणारा बाळ म्हणजे सकाळ व संध्याकाळ उत्पन्न झाली. त्याला इच्छा झाली, मला संतती हो. त्याने घोर तपश्चर्या केली. त्याला गर्भ राहिला. त्याने आपल्या मुखापासून देव उत्पन्न केले. त्याने त्यांना सोनेरी भांड्यातून दूध पाजले. त्याने आपले शरीर दूर भिरकावून दिले. दिवस उत्पन्न झाला. ही प्रजापतीची दूध पिणारी मुले आहेत. याचे ज्ञान ज्याला आहे तो संततीपासून दूध काढतो. दिवस आमच्याकडे आला आहे. या उद्गाराचा अर्थ असा की देवांचा प्रमुख देव. याप्रमाणे जे देवांचा प्रमुख देव ओळखतो त्याला देव प्राप्ती होते. ही दिवस व रात्र यांची जन्मकथा होय. हे जो जाणतो त्याला दिवस व रात्र यांत कशाचीही पीडा होत नाही. नास्तित्वापासून मन म्हणजेच आत्मा उत्पन्न केले. मनाने प्रजापतीला उत्पन्न केले. प्रजापतीने संतती उत्पन्न केली. हे जे काही अस्तित्वात आहे ते माहीत आहे त्याला उषा जास्त प्रकाशमान होत असलेले दिसतील. त्याला मनसोक्त संतती होते. आणि ज्याच्याजवळ जनावरांची संतती खूप होते तो परमेष्ठीन हे पद मिळवतो. तैतरीय ब्राह्मण 2381. प्रजापतीला इच्छा झाली, मला संतती हो. त्याने घोर तपश्चर्या केली. त्याला गर्भ राहिला. त्याचा रंग पिवळसर तांबूस झाला. म्हणून गरोदर असलेल्या स्त्रीचा मूळचा रंग तांबूस होतो. गरोदरपणात तो थकून गेला. थकल्यामुळे त्याचा रंग काळसर तांबूस झाला. त्याने श्वासातून असुर उत्पन्न केले. त्यामध्ये असुरांचा असुर स्वभाव आला. असुर स्वभाव ज्याला माहीत होतो त्याचा श्वास चांगला चालतो. श्वास त्याला सोडून जात नाही. असुरांची उत्पत्ती केल्यानंतर तो स्वतःला पिता समजू लागला. त्यानंतर त्याने पितृ उत्पन्न केले. त्यामुळे तो पित्यांचा पिता झाला. पित्यांचे पितृत्व याप्रमाणे जो जाणतो तो स्वतःचाच पिता होतो. पितृ त्याचे अर्घ्य सेवन करतात. पितृ निर्माण केल्यानंतर तो मनात विचार करू लागला. त्यानंतर त्याने पुरुष निर्माण केले. याप्रमाणे पुरुषाचे पौरुष्य उत्पन्न झाले. पुरुषांचे पौरुष्य जो जाणतो तो हुशार होतो. मन त्याला सोडून जात नाही. तो पुरुष निर्माण करीत असता त्याला आकाशात दिवस दिसला. त्यानंतर त्याने देव निर्माण केले. हे देवाचे आदिदैवत्व होय. हे जो देवांचे प्रमुखत्व जाणतो त्याला आकाशात दिवस दिसतो. देव, पुरुष, पितृ आणि असुर हे उत्पत्तीचे चार प्रवाह आहेत. या सर्वात पाणी हे हवेप्रमाणे आहे.
काय मग मंडळी, आवडला का व्हिडिओ? आवडला असेल तर Book Hunger चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तुमचे हे प्रेम असेच राहू द्या. धन्यवाद.